नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, बदनापूर तालुकी तालुक्यातील नानेगाव इथं आलेलं आहे आणि लहुकी सुकना नदी नानेगाव धोपटेश्वर नंतर आलेलं हे नानेगाव आहे. नानेगाव जवळ ही सुकना नदी वाहते आणि सुकना नदीच्या काठावर आपण जे बघत आहात हे पुरातन महादेवाचं मंदिर आहे. हे मंदिर खरं तर पुरातन आहे, हे दगडामध्ये मंदिर होतं, पण काही वर्ष अगोदर हे मंदिर पाडलं, दगडाचं मंदिर पाडलं आणि हे नवीन वास्तू तयार केलेली आहे. मित्रांनो मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की जुने जे मंदिर असते ना, तर त्याला न पाडता जर तुम्हाला रिपेअरिंग करता आली किंवा वेगळा सभागृह, वेगळा सभामंडप जर बांधता आला तर आपण तो बांधू शकता. कारण की जुनं ते सोनं, जुनी वास्तू जर दिसती तर नक्कीच तुम्हाला ती वास्तू जुनी आहे, शंभर वर्ष जुनी वर्ष, तीनशे वर्ष अशी सांगता येते. आणि सांगण्यापेक्षा जेव्हा वास्तू दिसते तर वास्तूच ही बोलून जाते की मी किती वर्ष जुनी आहे. जसं आता हे मंदिर बघत आपण आहोत, आता तुम्ही तुम्हाला जवळ जाऊन दाखवू इच्छितो की जसं मी गावात चौकशी केली तर गावातले म्हणे बाबा हे मंदिर जुनं आहे, सत साधारण सत्तर ऐंशी वर्षाचे माणसं म्हणले की आम्हालाही कळत नाही त्याच्या अगोदरचं हे मंदिर आहे, पण आता पहिले दगडाचं होतं, आता बांधलं, पण आता आर सी सीचं बांधकाम आहे, कोणी याला जुनं मंदिर आहे म्हणून म्हणणार नाही. ठीक आहे, मंदिर जर पडत असन, दुरावस्था असन तर नवीन जीर्णोद्धार करायला काय हरकत नाही, पण शक्यतो काम असं करा की त्याचा मूळ पाया, मूळ स्ट्रक्चर हे टिकलं पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला ती वास्तू आपण दाखवली दाखवता आली पाहिजे की खरंच ही वास्तू इतक्या वर्ष जुनी होती आणि हे मंदिर होतं आणि याच्या बाजूला आम्ही आणि खोल्या बांधला किंवा सभागृह बांधले आणि हे मंदिर आम्ही पुन्हा उभा केलं. आपण हे बघत आहात ही सुकना नदी आहे. छत्रपती संभाजीनगर जालना रोड, औरंगाबाद जालना रोडवरून वाहत आलेली ही सुकना नदी आहे आणि या सुकना नदीचा नदी ह्या गावामध्ये वाहत येते या आणि सुकना नदीच्या काठावर हे महादेव आणि महादेवाचं मंदिर आहे. चला तर चला या आपण तुम्ही तुम्हाला दाखवतोय महादेव मंदिर, नानेगाव, धोपटेश्वर, बदनापूर. रामेश्वर महादेव मंदिर आहे नानेगाव इथलं. आपण इथं बघू शकता ही सुकना नदी आहे. सध्या एप्रिलचा महिना आहे आणि नदी पूर्णपणे सुकलेली आहे. एप्रिलचा वैशाखचा वनवा पेटलेला आहे, अत्यंत ऊन आहे. मंदिराचा परिसर, मंदिराच्या समोरच हवनकुंड आहे.
देवाच्या दारासमोर तुळशी वृंदावन कुंड, होम. देवासमोरच असा संगमरवरीमध्ये नंदी विराजमान आहे. श्री रामेश्वर मंदिर. गावकऱ्यांनी नक्कीच या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने हे मंदिर बांधलेलं आहे. पुरातन अशी महादेवाची पिंड, नानेगाव, धोपटेश्वर, बदनापुर. द्वादश ज्योतिर्लिंग स्तुती. सौराष्ट्र सोमनाथमच श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैनियाम महाकालम ओमकारम ममलेश्वरम परल्याम वैद्यनाथम च डाकिन्या शुभ भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशम नागेशम दारुकावने वाराणस्याम तु विश्वेश्वरा त्र्यंबक गौतमी तटे हिमालय तु केदारम घुमेश च शिवालये एतानि ज्योतिर्लिंगासि सायं प्रातः पठेन्नर सप्तजन्म कृतं पापं स्वर्णं शिवंशति. इति द्वादश ज्योतिर्लिंगम स्तुती संपूर्णम. मित्रांनो, असं हे नानेगाव येथील महादेवचं पुराण पुरातन मंदिर आहे. चिमण्यांना पाखऱ्यांना खाण्यासाठी अशी ही घंटी, घंटीवर एक कणीस इथं लोंबकळलेलं दिसतं.
मंदिराच्या बाहेर या कंपाऊंड वॉलमध्ये महाप्रसादी किंवा लग्नाच्या हिशोबाने इथं दोन खोल्यासुद्धा बांधलेल्या आहेत की जेणेकरून इथं येणाऱ्या अतिथी शुभकार्य करणाऱ्या लोकांची इथं व्यव व्यवस्था झाली पाहिजे. आणि इथं पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. इथं आपण बघू शकतो पाण्याची व्यवस्था केलेली आहे. शिवाय या भटारखान्याच्या जवळच एक विहीरसुद्धा आहे की त्या विहिरीचं पाणी इथं भरता येतं. कॉक फिरवल्यानंतर या इथून पाणी येतं. वा, एक चांगली सोय आणि चांगलं उदाहरण इथं मला गावकऱ्यांनी दिलेलं दिसतं. चांगली पाण्याची व्यवस्था इथं केलेली आहे आणि याच्या जवळच आपण इथं बघू शकता विहीरसुद्धा आहे पाण्यासाठी. हा एक रस्ता इथून नदीकडे जातो आणि विहीर विहीरसुद्धा आहे. तर आपण बघूया विहीर. महादेव मंदिराजवळ असलेली ही विहीर. विहीर तर प संपूर्ण सुकलेली आहे. गरज आहे तिच्या उत्खननाची आणि तिला रुंदीकरण खोलीकरण करण्याची.
पाणीच नाही गावात.
तर मित्र हो, नानेगावच्या महादेव मंदिराचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपल्याला आपले काही सुझाव असेल किंवा आपले काही अभिप्राय असेल तर नक्की मला या कॉमेंट्स बॉक्सवर कळवा. आपल्या गावाजवळसुद्धा असे काही जुने मंदिर असतील तर नक्कीच मी ते माझ्या यूट्यूबच्या माध्यमाने दाखवायचा प्रयत्न करील. माझा व्हिडिओ आस आवडला असेल तर नक्की लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतरही गावातील व्यक्तींना पाठवा, आपल्या पाहुण्यांना पाठवा आणि आपल्या गावातली संस्कृती, आपले गावातले मंदिर, आपली ओळख ही इतर लोकांनाही दिसू द्या. धन्यवाद.